अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या काही ना काही गरजा असतात. ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी जर सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे पैसा. बघा, जर पैसा नसेल तर सगळं अशक्य आहे आणि पैसा असेल तर सगळं काही शक्य आहे. कुठल्याही छोट्या गरजा असतील किंवा कुठल्याही मोठ्या गरजा असतील, मनात कुठलीही इच्छा असेल, काही खायचं असेल, काही प्यायचं असेल, हॉस्पिटलला जायचं असेल, मुलांना चांगलं शिक्षण हवं असेल, छान कपडे हवे असतील, प्रत्येक गोष्टीसाठी लागतो तो म्हणजे पैसा. आपण प्रत्येकजण पैशाच्या मागे पळत असतो, पैशाच्या मागे आपण धावत असतो, पण बऱ्याच वेळा हा पैसा खूप पुढे राहतो आणि आपण खूप मागे राहतो. प्रयत्न करूनही, कष्ट करूनही, मेहनत करूनही आपल्याला हवा तितका पैसा मिळत नाही, कारण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशीब साथ देत नाही. मग हा तुम्ही एका बाजूला आहात आणि तुमच्या शेजारचा किंवा तुमच्याच नात्यातील एखादा व्यक्ती घ्या, तो एका बाजूला. तुम्ही दिवस रात्र, दिवसाची रात्र करून कष्ट करताय, तुम्ही दिवसातून 12-12 तास काम करताय आणि तो व्यक्ती दिवसातून 1 तास काम करतोय, दिवसातून 2 तास काम करतोय. तुम्ही 12 तास काम करताय, तो 1 तास काम करतोय, मात्र त्याला पैसा जास्त मिळतोय आणि तुम्हाला पैसा कमी मिळतोय. तुम्ही स्वतःच विचार करा की त्याची प्रगती जास्त होत चालली आणि तुमची मात्र प्रगती थांबली आहे. फरक एवढाच आहे की तो जे कष्ट करतोय, जे करतोय त्याला त्याचे नशीब साथ देत आहे आणि तुम्ही जे करताय त्याला नशीब साथ देत नाहीयेत. म्हणून कष्ट मेहनत प्रत्येकाला करायचे आहेत, पण त्याच्यासोबत जर तुम्ही काही असे छोटे मोठे उपाय केले तर तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशीब साथ देतील आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं काही प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैसा <clears throat> म्हणजे आपल्याकडे पैसा आकर्षित करण्यासाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीकडे पैसा असण्यासाठी, 10 दिशांनी पैशांची जी आवक आहे ती घरात वाढवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कुठल्याही गुरुवारी, कुठल्याही मंगळवारी किंवा मग कुठल्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. पौर्णिमेला केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले हा उपाय करण्यासाठी तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, माता लक्ष्मीची बसलेली तसबीर कायम आपल्या घरात असावी. बसलेली माता लक्ष्मी घरामध्ये नेहमी स्थिर असते. पैसा किंवा धन जे आहे ते आपल्या घरात टिकून राहते आणि आपल्या घरात धनात जी वाढ आहे ती वाढसुद्धा होत राहते.
आता माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती जे काही असेल त्यावर स्वच्छ पाणी घाला. पंचामृत असेल तर ते घाला, नसेल तर फक्त पिण्याचं पाणी घालून ती मूर्ती जी आहे ती स्वच्छ धुवून म्हणजे तिला स्नान घालून घ्या. फोटो असेल तर कापडाने तो पुसून घ्या. एक चौरंग किंवा पाट घ्या, त्या चौरंगावरती किंवा त्या पाटावरती माता लक्ष्मीची ही मूर्ती किंवा फोटो जो आहे तो ठेवा. अगोदर एखादं कापडसुद्धा अंथरा. त्यानंतर आपल्याला तिथेच एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण माता लक्ष्मीला तुपाचा सुगंध हा विशेष प्रिय आहे. तुपाचा दिवा लावायचा, त्या दिव्यामध्ये एक हिरवी वेलची आणि एक लवंग घालायची, बाजूला उदबत्ती लावायची. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूपदीप ओवाळायचं. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, छोटंसं एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. हे लाल रंगाचं कापड माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तिथे ठेवून द्यायचं. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या दोनही हाताच्या ओंजळीत, ही जी ओंजळ आहे या ओंजळीत जेवढे मावतील तेवढे धने घ्यायचे आहेत. धने बघा, नावातच धने म्हणजे धन, धने म्हणजे लक्ष्मी, धन धान्य देणारे धने, जे आपल्या शास्त्रामध्ये धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. मुठीमध्ये धणे घ्यायचे आहेत. दोनही ओंजळीमध्ये धने घेतल्यानंतर त्या धन्यांमध्ये माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायचे की माता लक्ष्मी, माझ्या घरात धनप्राप्ती व्हावी, माझ्या घरात बरकत यावी, माझ्या घरात ऐश्वर यावं, माझ्या घरातील कोपराने कोपरा धनधान्याने भरून राहावा, म्हणून आज मी तुझी सेवा करत आहे, मला यश दे, एवढं म्हणायचं. आणि त्याच्यानंतर हे जे धने आहेत हे माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अर्पण करायचे. फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती, जे काही असेल त्याच्यावरती हाताच्या मुठीत असणारे धने माता लक्ष्मीवर अर्पण करायचे. शक्यतो खाली पडणार नाही, खाली जाणार नाही याची काळजी घ्या. ठीक आहे. एवढं केल्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर जे आपण कापड ठेवलेलं आहे त्या कापडाच्या वरती एक सिक्का ठेवायचा. जे जे साहित्य सांगते ते व्यवस्थित ऐका. एक सिक्का ठेवायचा, एक कवडी ठेवायची, एक हळकुंड ठेवायचं आणि त्याच्यासोबत यामध्ये एक चिमूटभर तांदूळ घालायचे. हे सगळं त्या कापडावर ठेवल्यानंतर शेवटी बघा, सगळ्यात शेवटी तुम्हाला त्या सिक्क्याच्या वरती एक चिमूटभर हळद घालायची आहे, एक चिमूटभर कुंकू घालायचं आहे आणि एक मोराचं पीस, छोटं बघा मोर पीस. मोर हे देखील माता लक्ष्मीचं वाहन आहे. मोरपंख हे तोडूनही जिवंत असतं. धन ऐश्वर प्राप्त करण्यासाठी मोरपंख हे अत्यंत चमत्कारिक मानलं जातं. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा पैशांची आर्थिक तंगी दूर करण्यासाठी, कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळवण्यासाठी मोरपंख हे वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रात सर्वात नंबर 1 सांगितलेला आहे. म्हणून एक मोरपंखसुद्धा तुम्हाला त्या कापडावर ठेवायचा आहे. ठीक आहे. आता हे सगळं तुम्ही त्या कापडावर ठेवलं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अर्पण केलेले जे धने आहेत हे सगळे धने काढून घ्यायचे आणि सगळे त्या कापडामध्ये घालायचे, लाल कापडामध्ये घालायचे. आता सिक्का, हळकुंड, धने, त्यामध्ये हळदी कुंकू अर्पण केलेलं मोरपंख, हे सगळं साहित्य, कवडी, हे सगळं साहित्य त्या लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं. ठीक आहे. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही उपाय कराल त्या दिवशी तुम्हाला 48 तास मोजून 48 तास म्हणजे 2 दिवस माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. उचलायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही. माता लक्ष्मीच्या समोरच तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. 2 दिवस पूर्ण झाल्यानंतर ही पोटली तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोरून उचलायची आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरच्या बाजूने उजव्या डाव्या कुठल्याही साईडला किंवा मध्ये जिथे तुम्हाला शक्य तिथे ही पोटली तुम्हाला लावायची आहे. आता ही पोटली तुम्हाला कमीत कमी 21 दिवस तरी मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. 21 दिवस पूर्ण झाले, पूर्ण 21 दिवस झाले की त्याच्यानंतर आपल्या दारावरून ती पोटली काढायची आणि आपल्या कपाटात, आपल्या तिजोरीत ठेवायची. बघा, 21 दिवसांमध्ये तुमचे पैशांचे प्रश्न हे मार्गी लागतील. खूप कर्ज असेल कमी होईल, धन ऐश्वर्यांमध्ये बरकत होईल, 10 दिशांनी तुमच्याकडे पैसा जो आहे ना तो खेचून येईल. खूप साधा उपाय आहे पण हा चमत्कारिक उपाय आहे. लक्ष्मी लक्ष्मीकडेच आकर्षित असते. तुम्ही ऐकलं असेल की लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते. जेव्हा या सगळ्या सांगितलेल्या वस्तू आहेत ज्या लक्ष्मी स्वरूप आहेत, जेव्हा या वस्तू तुम्ही मुख्य दाराला बांधाल तेव्हा उंबरठ्यापर्यंत दाराच्या बाहेर असणारी, आजूबाजूला असणारी जी लक्ष्मी आहे ती तुमच्याकडे आकर्षित होईल, अट्रॅक्ट होईल. आणि हे उंबरठ्याला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला असल्यामुळे जेव्हा लक्ष्मी दारापर्यंत येईल तेव्हा ती नक्कीच घराच्या आत येईल. आणि जर या 21 दिवसात माता लक्ष्मी तुमच्या घरात आली तर ती कधीही घरातून काढता पाय घेणार नाही, ती कायम स्वरूपाने तुमच्या घरात स्थिरावेल. बघा, खूप साधा उपाय आहे हा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.